तासी भाजी लगी.
या बा शेपूची भाजी पाहू शकता मंडळी तुम्ही. या कशी शेपूची भाजी पहा. तर नमस्कार मंडळी, परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत आहे. तर मंडळी पाहू शकता आज आता झाली सकाळ गिकाळ, सकाळ झालेली, स्वातीला जायचं कापसाला. सकाळी चाललंय आवरणं. आता गावामध्ये मंडी लागली होती, तर तिथून शेपूची भाजी गिजी घेऊन आलोय. आता म्हणलं शेपूची भाजीच करा डाळीमध्ये. पहा आता पाठीमागं तुम्हाला दाखवतो मी, स्वाती इथं किचनमध्ये चाललंय तिचं शेपूची भाजी गिजी. म्हणलं डाळी गिळीमध्ये टाकून कर, काही चपात्या गिपात्या. कापसाला चाललेत पहा आता. हे पहा, पाहू शकता तुम्ही स्वाती इथं चाललाय स्वयंपाक.
बाया निघतात मग सरकन दिशी ना.
हां,
उद्या टाईम बाया निघल्या का मग टाईम होतो ना मग. बाया लवकर निघतात कापायला, मला टाईम झाला आज.
या बा पीठ गीट मळा लागली आता स्वाती. इथं डाळ ठेवले आणि शेपूची भाजी.
शेपूची भाजी पाहा ना किती भारी हिरवी तासी भाजी लगी.
या बा शेपूची भाजी पाहू शकता मंडळी तुम्ही. या कशी शेपूची भाजी पहा, हे का मस्त हिरवीगार शेपूची भाजी. आता ही डाळीमध्ये तिला म्हणलं डाळीत टाक काही काही अशी तशी सुकी कर आपल्याला. कोणाच्या वावरात येतात?
शंकराच्या इथं मळ्यामध्ये मळ्यात कापून आहेत बाई जवळ वावर आहे, त्याला लांब नाही ना.
मळ्यामध्ये जायचे का कापसाला? हा का?
इथं नदीच्यावरच वावर आहे ते.
हां. आज आमचा आदित्य पण नाही पहा, आदित्य गेला कालपासून त्याच्या चुलती चुलत्या संग गेला ते गावाला पैठणला.
घर जसं सोनं सोनं झाले ते गेलं.
घर एकदम खाली खाली वाटराले, अंजली नाही, दांगडू नाही, काय नाही, तर लेकरच नुसता दांगडू राहतोय पहा आमच्या. ते जायले गावाला, आज येते न ते, काल जायले ते, आज येते न ते जायले पैठणला. घे मग कसनकन करून घ्यावं.
हा घेते ना आवरते, सरकन घेते, पाच सहा पोळ्या करून घेते.
हा, आज उठलं का? आज कुठं बाहेर आहे का?
हा बाथरूमला गेलं कोणते.
बर. तर मंडळी पाहिलं तुम्ही आता स्वाती चालला स्वयंपाक गिपाक करणे तिचा. तिला म्हणलं घे आवरून मग सणकण. आता चालले बाया निघत्यान कापसाला, कापसाला जावं लागेल तिला पण. चला तर मंडळी भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.